Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ. सोलापूरचे खासदार माननीय डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांची दिवाळीनिमित्त सदिच्छा भेट घेऊन शुभशिवार शुभाशीर्वाद घेऊन मनपा आरोग्य विभागात तीन फेब्रुवारी दोन हजार चौदापासून सेवेत कार्यरत असताना सामान्य प्रशासनने चुकीचे व अन्यायकारक, बेकायदेशीर व हेतुपुरस्सर दोन हजार वीस सालामध्ये कोरोना पहिल्या लाटेचा असंबंधित चुकीचे कारवाई केल्याने त्यावेळी आवाज उठून सामान्य प्रशासन व आयुक्त यांना चूक लक्षात आणून दिल्याने सामान्य प्रशासनने डॉक्टर पल्लोलू यांच्या फेरनिवड मार्च दोन हजार एकवीसमध्ये केल्यास कोरोना दुसऱ्या व तिसऱ्या लाटेत काम संपवून हुडको नगर सुंदर नगर दवाखाना येथे कार्यरत असताना सोमपाचे सामान्य प्रशासन व आयुक्त यांनी कोणतेही पूर्वसूचना न देता पूर्वीचे कारण संपल्यानंतर ही पुन्हा दोन हजार वीसचे कारण दाखवून कमाल दिनांक बारा मार्च दोन हजार बावीस रोजी ब्रेक दिल्याने अधर्म अन्यायकारक रित्या षडयंत्र करून हक्क व अधिकार रोखण्याचे महापाप केल्याने या संदर्भात निवेदन सोलापूर महानगरपालिका वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी संघटनेचे सचिव डॉक्टर वाय एच पल्लोलू, श्री जांबमुनी मोची समाज संघटनेचे लक्ष लष्करचे खजिनदार माननीय लिंगराज पल्लोलू, माननीय श्री निवास पल्लोलू पंतलू या शिष्टमंडळाने सोलापूर बी जे पी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांना निवेदन देऊन मनपाचे सामान्य प्रशासन व आयुक्त यांच्यापूर्वीचे कारणावर दुसऱ्यांदा केलेले कारवाई रद्दबातल व शिथिल करून डॉक्टर पल्लोलू वाय एच यांना पूर्ववत आरोग्य विभागात सेवेत रुजू करण्यात यावे यासाठी विनंती करण्यात आले आहे. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.